नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये उच्च न्यायालयामार्फत सफाई कामगार पदासाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. कायमस्वरूपी पद असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पे स्केल जो आहे तो सोळा सहाशे ते बावन्न चारशे पाहायला मिळत आहे. सातवी उत्तीर्ण सर्व कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल होतील अर्ज करण्यासाठी. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, सुरुवात करण्या अगोदर तुम्हा सर्वांना नवीन वर्ष दोन हजार पंचवीसच्या हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या वर्षामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये तुमचं जे स्वप्न आहे सरकारी नोकरीचं ते पूर्ण हो ही महाजॉब टीम मार्फत तुम्हाला नक्कीच मित्रांनो शुभेच्छा मी या ठिकाणी देत आहे. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नियुक्त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधिकार यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयाच्या मूळ शाखेच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या पदाकरिता उमेदवारांची निवड यादी तयार करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध दिनांकास पात्र धारण करणाऱ्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. थोडक्यात मुंबई उच्च न्यायालयाची जी मूळ शाखा आहे त्यामध्ये ही रिक्रुटमेंट या ठिकाणी मित्रांनो होत आहे. बघूया पुढे पदाची माहिती घेऊया, इतर सर्व गोष्टींचा अपडेट आपण या ठिकाणी घेणार आहोत. यामध्ये तुम्ही बघू शकता पदाचे नाव सफाई कामगार पदासाठी रिक्रुटमेंट होत आहे. सध्या ज्या एकूण रिक्त जागा आहेत त्या एका जागेसाठी तुम्हाला अर्ज करायचा, प्लस पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे अशा टोटल एक अशा टोटल मित्रांनो दोन जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. टोटल दोन जागा या भरतीमार्फत भरल्या जातील, ज्यासाठी एस थ्रीचा पे स्केल जो आहे सोळा सहाशे बावन्न चारशे अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय भत्ते जे असतील त्या वेतन श्रेणीमध्ये तुम्हाला सॅलरी जी आहे ती या ठिकाणी मिळत आहे. पुढे आपण बघूया या पदासाठी मित्रांनो क्वालिफिकेशन काय लागणार आहे, पदाची माहिती, नंबर ऑफ वॅकन्सीज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पात्रता यामध्ये तुम्ही बघू शकता उमेदवार भारताचा नागरिक असावा, पहिला क्रायटेरिया आहे. शैक्षणिक अर्हता उमेदवार किमान सातवी उत्तीर्ण असावा. त्याचबरोबर उमेदवारास मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. हे दोन क्रायटेरिया त्यांनी दिलेले आहेत. अनुभव उमेदवाराला शौचालय व स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा पुरेसा अनुभव असणे आवश्यक आहे या पदाकरिता अर्ज करण्यासाठी. वयोमर्यादामध्ये तुम्ही बघू शकता खुल्या गटासाठी अठरा ते अडतीस वर्ष एज लिमिट राहील, मागासवर्गीयांकरता अठरा ते त्रेचाळीस वर्ष राहील. न्यायालयीन किंवा शासकीय कर्मचारी असाल तर मिनिमम अठरा राहील, मॅक्झिमम एज लिमिट या ठिकाणी लागू नाही आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं क्वालिफिकेशन चेक करून या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो आणखीन काही ज्या अटी आहेत त्याची माहिती घेऊया आपण. त्याची किंवा तिचे चरित्र आणि वर्तणूक चांगली असावी, तो ती करार करणे सक्षम असावा, त्याला किंवा तिला जे काही कोणते आयोग आहेत राज्याचे त्यापासून निवडीपासून वंचित ठेवलेलं नसावं किंवा त्यामध्ये उपस्थित राहण्यापासून कायमची काढून टाकलेले नसावे. या व्यतिरिक्त तुमच्याकडे कोणताही फौजदारी खटला नसावा. या सर्व गोष्टी त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. आणखीन गोष्ट तुम्ही बघू शकता, त्याला तिला हयात असलेल्या पत्नी पतीची संख्या एकापेक्षा जास्त नसावी. त्याचबरोबर जे महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी सादर करायचं आहे, ज्यामध्ये हयात असलेल्या मुलांची संख्या दोनपेक्षा अधिक नसावी असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं अगेन जे ॲडिशनल क्वालिफिकेशन आहे ते चेक करू शकता.
पुढे आपण बघूया यासाठी निवड प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. तर आलेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर अल्पसूची अर्थात शॉर्टलिस्ट केली जाईल आणि त्यानंतर तुम्हाला निवडणूक प्रक्रियेस सामोरं जायचं आहे, ज्यामध्ये प्रात्यक्षिक परीक्षा किमान पात्रता गुण पंधरा हे टोटल तीस गुण राहतील. यामध्ये शारीरिक पात्र क्षमता चाचणी दहा गुण असणार आहेत, वैयक्तिक मुलाखतीचे दहा गुण असे टोटल पन्नास गुणांच्या बेसिसवर तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होणार आहे. प्रात्यक्षिक चाचणीत अनुत्तीर्ण झालेले उमेदवार उर्वरित परीक्षेसाठी पात्र अपात्र राहतील असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. सो या बेसिसमध्ये तुम्हाला फोकस करायचा आहे, यासाठी प्रिपरेशन तुम्हाला करावी लागणार आहे. पुढे आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो अर्ज भरण्याचे शुल्क तुम्ही बघू शकता. सदर भरती प्रक्रियेसाठी अर्ज शुल्क तीनशे रुपये तुम्हाला घ्यावं लागणार आहे, सर्व प्रभागांसाठी भरावं लागेल. अर्ज शुल्क हे Bombay High Court original side यांच्या नावे काढलेले रुपये तीनशेचे पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्टद्वारे भरायचा आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय उमेदवारांचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत. अर्ज शुल्क हे ना परतावा असतात, नॉन रिफंडेबल राहणार आहे. आणखीन काही गोष्टी यामध्ये जर तुम्ही क्वालिफाय होत असाल, निरोगी असाल, इच्छुक असाल व पात्र होत असाल तर तुम्हाला एक फॉर्मॅट Notification मध्ये ऑलरेडी अवेलेबल केलेला आहे. त्या फॉर्मॅटमध्ये तुमचा अर्ज फिलअप करायचा आहे आणि दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर स्पीड पोस्टद्वारे ज्याचा ॲड्रेस आहे माननीय प्रबंधक मूळ शाखा उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी जो ॲड्रेस आहे त्या ठिकाणी तो तुम्हाला सेंड करायचा आहे. स्पीड पोस्ट व्यतिरिक्त इतर कोणत्याही माध्यमातून किंवा वरील नमूद केलेल्या दिनांकानंतर मिळालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. उपरोक्त अर्ज कागदपत्रे इत्यादी समाविष्ट असलेल्या लिफाफ्यावर तुम्हाला क्लिअरली सफाई कामगार पदासाठी अर्ज असे लिहायचे आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला करून तुम्हाला दिलेला अर्ज जो आहे तो वीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या अगोदर या ॲड्रेसवर तुम्ही सेंड करू शकता. अर्जाचा फॉर्मॅट हा या ठिकाणी मित्रांनो अवेलेबल आहे Notification मध्ये, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. सफाई कामगार हे एकाकी पद आयसोलेटेड असून सदर पदास भविष्यात पदोन्नतीच्या संधी उपलब्ध नाहीत याची उमेदवारांनी नोंद घ्यावी असे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. एक सुरुवात म्हणून तुम्ही स्टार्ट करू शकता मित्रांनो. दोन हजार पंचवीसमध्ये आणखीनही भरपूर जाहिराती या ठिकाणी येणार आहेत, त्या सर्व भरतींचा अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी देत जाईन. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली जॉब अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.